नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीचे पडसाद राज्यभर उमटताना दिसत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचा सुपडासाफ झाल्यामुळे महाविकास आघाडीतील नेते अस्वस्थ आहेत. काँग्रेस व शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अस्वस्थ नेते येत्या काही दिवसांमध्ये महाविकास आघाडीला सोडचिठ्ठी देत महायुतीमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत्या काही दिवसांमध्ये होणाऱ्या भूकंपाचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्यामध्ये नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या आहेत. महायुतीला महाराष्ट्र राज्यामध्ये चांगले यश मिळाले आहे. तसेच महाविकास आघाडीला नामुष्कीजनक पराभवाला सामोरे जावे लागले. येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये राज्यामध्ये महानगरपालिका निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. महापालिका निवडणुकींची घोषणा होण्याच्या आधी कोल्हापूर शहरातील काँग्रेसचे काही नगरसेवक तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे काही प्रमुख पदाधिकारी हे काँग्रेस व शिवसेना ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत महायुतीमध्ये भाजप व शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. 2019 साली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे 4 आमदार निवडून आले होते, पण 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकही आमदार निवडून आणता आला नाही. त्यामुळे काँग्रेसमधील अस्वस्थ असलेले 8 ते 10 नगरसेवक हे महापालिका निवडणुकांच्या आधी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गट किंवा भाजपमध्ये प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. काँग्रेस पक्षासाठी व काँग्रेस नेते satejpatil यांच्यासाठी हा मोठा धक्का असू शकतो. तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गटातील काही प्रमुख पदाधिकारी उद्धव ठाकरे यांना सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या काँग्रेसची सत्ता असलेल्या कोल्हापूर महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी भाजप व शिवसेना शिंदे गट जोरदार तयारी करत आहेत.
पालिकेवर
भाजप नेते dhananjaymahadik व आमदार rajeshkshirsagar तसेच राष्ट्रवादी अजित पवार गट हे कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक एकत्रित लढवण्याची शक्यता आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून महाडिक व satejpatil यांच्या संघर्षाचा नवीन अंक आपल्याला पाहायला मिळू शकतो. विधानसभा निवडणुकीदरम्यान कोल्हापूर उत्तर मतदारसंघावरून काँग्रेसमध्ये अनेक नाट्यपूर्ण घडामोडी घडल्या, त्याचे पडसाद आता उमटताना दिसत आहेत. शिवसेना शिंदे गटामध्ये महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार इनकमिंग होताना आपल्याला पाहायला मिळेल. तसेच कोल्हापूर उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर यांना मंत्रिपद मिळाल्यास त्याचा फायदा येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिंदेच्या शिवसेनेला होऊ शकतो.
शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख पदाधिकारी हे शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता असून ठाकरे गटाची कोल्हापूरमधील अस्तित्व धोक्यात येण्याची शक्यता आहे. कोल्हापूर शहरासोबतच जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये सुद्धा काँग्रेस व शिवसेना ठाकरे गटाचे 2 नंबरच्या फळीतील नेते जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीला सोडचिठ्ठी देत भाजप, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद, गोकुळ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीला मोठे धक्के बसण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महायुतीने 10 पैकी 10 जागा जिंकत कोल्हापूर जिल्ह्यावर वर्चस्व प्रस्थापित केले आहे. विधानसभा निवडणुकीतील पराभव हा महाविकास आघाडीसाठी आत्मपरीक्षण करायला लावणारा आहे. येत्या काही दिवसांमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक वेगवान राजकीय घडामोडी आपल्याला पाहायला मिळतील. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.